माजी सहकार मंत्री तथा दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या लोकमंगल पतसंस्थेच्या एकाहत्तराव्या अकलूज शाखेचा शुभारंभ प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर एम के इनामदार यांच्या शुभहस्ते तर पतसंस्थेचे कार्यकारी संचालक तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष सुभाष देशमुख, पोलीस उपअधीक्षक संजय वाळके व सहाय्यक उपनिबंधक पुष्पक सारडा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना डॉक्टर इनामदार म्हणाले की, लोकमंगल समूह हा तळागाळातील लोकांसाठी काम करत असून या शाखेच्या निमित्ताने अकलूज नगरीमधील नागरिकांना याचा फायदा होणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करून पतसंस्थेस पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राजकुमार पाटील, डॉक्टर सुधीर पोफळे, पांडुरंग वाघमोडे, मुबारक कोरबू, संचालक समाधान पाटील, फैयाज मुलानी, युवराज गायकवाड यांच्यासह पतसंस्थेचे बहुसंख्य सभासद व खातेदार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी दत्तात्रय माळी, अकाउंट विभाग प्रमुख गोकुळ मोरे, विभागीय अधिकारी दिगंबर जाधव, वैभव लांबोरे, जगदीश पाटील, आकाश शिंदे, सतीश बोर्डे, रमेश छपरे, त्याचप्रमाणे शिवाजी माने आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सतीश लोंढे यांनी मानले.
याबरोबरच आजच्या या सोहळ्यासाठी ज्यांनी आवर्जून हजेरी लावली असे अकलूजचे ए आर पुष्पकजी सारडा यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. चेअरमन गुरण्णा काकांना मी विनंती करतोय की त्यांनी सारडा साहेबांचा सन्मान करावा. धन्यवाद सर. यानंतर मी आदरणीय डॉक्टर एम के इनामदार सरांना विनंती करतोय की त्यांनी आम्हाला शुभेच्छा रूपी आशीर्वाद द्यावेत.
आदरणीय मनीष भैया देशमुख sir, D Y S P Walke साहेब, सर्व प्रतिष्ठित उपस्थित सन्माननीय सदस्य, सर्व मित्र, बँकेचे सर्व कर्मचारी, मला इथं लोकमंगल नागरिक सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी अकलूज शाखेच्या बोलावलं याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. खरं म्हणजे डॉक्टरांचा माझं हॉस्पिटलचं उद्घाटनाचा मेन हे असतं, पण बाकीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा गेले पंचेचाळीस पन्नास वर्ष काम केल्यामुळं थोडीशी मला इथं उद्घाटन करण्याचा प्रसंग येतो. लोकमंगल पतसंस्थेचं काम आपण आपल्याला माहीतच आहे की अतिशय नामांकित प्रतिष्ठित पतसंस्था आहे आणि अकलूजमध्ये त्यांची शाखा सुरू होते. अकलूज हे नेहमी नेहमी इन्क्लुडिंग मी मी अकलूजचा जरी असलो तरी मी नेहमी सांगतो की बाहेरून येणाऱ्या लोकांना अकलूजमध्ये जास्त मदत मिळते, त्याप्रमाणे या पतसंस्थेला सुद्धा मदत मिळेल याची मला खात्री आहे. आज व्यापारी क्षेत्रामध्ये बँकेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि कस्टमरच्या सोयी ओळखून त्यांना मदत केल्यानंतर बँकेची भरभराटच होते. त्याप्रमाणे आदरणीय सुभाष बापूंच्या मार्गदर्शनाखाली ही बँक चांगलं काम करेल याची मला खात्री आहे. त्यांना पूर्ण शुभेच्छा देऊन मला इथं बोलावलं त्याबद्दल आपला आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर, आपण वेळात वेळ काढला आणि आम्हाला वेळ दिला.